हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Database. डेटाबेसच्या मराठीत अर्थ संगणकामध्ये असलेली नीट लावलेली माहिती किंवा व्यापक सूचना संग्रह होत आहे. डेटाबेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, We plan to build an online database. दुसरा वाक्य आहे, The database is updated monthly. तिसरा वाक्य आहे, The system came with a database software package. चौथा वाक्य आहे, Branch officials can access the central database. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.